नमस्कार, कशा आहात? मी शितलू. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 साऱ्या मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आता आपली संक्रांत आलेली आहे. जानेवारी महिन्यातला पहिला सण आहे मकर संक्रांत. तर मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप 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 साऱ्या मनापासून शुभेच्छा इन ॲडव्हान्समध्ये. आणि संक्रांत आहे म्हणून म्हणलं की चला आज आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत आपण संक्रांत स्पेशल तिळाची वडी शेअर करूया. म्हणून आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून दाखवणार आहे खमंग खुसखुशीत अशी तिळाची वडी. अगदी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही वडी आवडेल आणि अगदी तोंडात घालता क्षणी ती विरघळेल. तर वेळ न घालवता आपण जाऊया किचनमध्ये आणि पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तिळाची खमंग खुसखुशीत अशी तिळाची वडी. तर चला तुम्ही पण माझ्याबरोबरती आणि खूप दिवसांनी रेसिपी गोड गोड पाहूया आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी. तर चला तुम्ही पण माझ्याबरोबर. तर आपण आज करतोय तिळाची वडी. आणि तिळाची वडी करण्यासाठी पहा मी आता एवढी वाटी भरून किंवा बाऊल भरून मी घेतलेलं आहे हे तीळ. हे तीळ आहे माझं गावरान तीळ आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते घ्या, पण शक्यतो गावरान मिळेल मिळालं तर नक्कीच गावरान घ्या, कारण की ना पहा यातलं तेल वगैरे काढलेलं नाही, त्यामुळे एकदम टपोरे असे हे आपले तीळ दिसतात ते. आणि आता एवढी छोटीशी वाटी मी घेतलेली आहे शेंगदाणे, इकडे पाहू शकता एक छोटी वाटी शेंगदाणे आणि एवढी वाटी घेतलेली मी तीळ. तर संक्रांत स्पेशल आपण करायचं आहे तिळाची वडी. तर आता ही कढईमध्ये मी शेंगदाणे घातलेले आहे आणि पाहू शकता या ठिकाणी खरपूस असे शेंगदाणे आपल्याला काय करायचे भाजून घ्यायचेत. तर पहा खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे, हाय फ्लेम ठेवायचे नाही. जर गॅस जर मोठ्या गॅसवरती तुम्ही शेंगदाणे भाजले तर पटकन भाजले जातात आणि आतमधून खरपूस असे लागत नाही. आपल्याला ह्याची साल काढायची, त्यामुळे मंद गॅसवरती एकदम खरपूस आपण हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. अगदी तीन ते चार किंवा पाच मिनिटात हे होऊन जातं. आणि मंद गॅसवर भाजलेले कुरकुरीत अशी ही वडी आहे, ही छान अशी नरम होते आणि टिकते पण. जर तुम्ही मोठ्या गॅसवरती अगदी दोन मिनिटात जर शेंगदाणे भाजले ते लालसर तर होतात, पण आतमध्ये असे तेल सुटल्यागत किंवा वेगळाच त्याचा फ्लेवर लागतो. त्यामुळे मंद गॅसवरती आपल्याला हे शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. चला आता मी भाजून घेते शेंगदाणे. तर आता या ठिकाणी पाहू शकताय शेंगदाणे एकदम असे टर्प जी साल आहे शेंगदाण्याची ती निघालेली तुम्हाला दिसत आहे. अगदी मंद गॅसवरती मी शेंगदाणे भाजलेले आहेत आणि अख्खाले शेंगदाण्याचे दोन दोन भाग होत आहे. तर या पद्धतीने आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर आता मी हे शेंगदाणे काढून घेते आणि आपण याच कढईमध्ये आपण भाजून घेणार आहोत. याच कढईमध्ये आपण भाजून घेणार आहोत हे खमंग असे तीळ. तर आधी मी शेंगदाणे काढून घेते. तर चला याच कढईमध्ये मी घालत आहे हे तीळ. पाहता हे तीळ घातलेले आहेत मी. आणि हे तीळसुद्धा मंद गॅसवरती तीळसुद्धा मंद गॅसवरती आपल्याला काय करायचे, छान असे खरपूस खमंग याचा वास येईपर्यंत सुगंध येईपर्यंत आपण हे तीळ छान असे भाजून घेणार आहोत. आणि शेंगदाणे जर कच्चे ठेवले तर शेंगदाण्याला जर असे असे ऑइली होतात किंवा तेल सुटल्यागत होतं. आणि आता मी कढईमध्ये घातलेले तीळ आणि हे तीळ आहे ना मस्त खमंग मंद आचेवरती खमंग याचा सुगंध येईपर्यंत आपण हे तीळ भाजून घेऊया. एक तीन ते चार मिनटं याला लागतात. कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे. तर आता या ठिकाणी पाहू शकताय मस्त खमंगाचा मस्त खमंग असा तिळाचा सुगंध येत आहे आणि पहा आणि आवाजसुद्धा येत आहे तिळाचा, पाहू शकताय पाहू शकताय. असे गावरान तीळ आहे त्यामुळे तुम्हाला मध्ये आधी थोडेसे असे काळसर दिसत असतील, पण मी त्याला एकदम स्वच्छ करून धुवून वाळवून आणि आता मस्त भाजायला घेतलेले आहे. खूप याचा सुगंध सुंदर असा येतो आणि जर तुम्हाला मिळाले ना गावरान तीळ तर नक्कीच घ्या. आणि थंडीमध्ये तीळ खाल्लेलं कधीही चांगले, हाडांसाठी खूप चांगलं असतं तीळ खाल्लेलं थंडीच्या दिवसात, उष्ण असतं त्यामुळं. आणि चला आता हे काय करते मी, पाहू शकताय मस्त असे खरपूस भाजलेले आहे, गरम आहे ॲक्च्युली आणि तडतड आवाज येत आहे. ओके, तर आता ह्या ठिकाणी पाहू शकताय शेंगदाणे गार करायला ठेवलेले आहे आणि शेंगदाण्याचे आता आपण काय करूया, सगळी साल काढून घेते मी आधी. पहा इझी साल निघत आहे, साल काढून घ्यायची शेंगदाण्याची. आणि ज्या वाटीने तीळ घेतलेलं होतं ना त्याच वाटीने मी गूळ घेतलेला आहे, थोडंसं जास्ती घ्यायचं आहे. आणि आता हे तीळ मी थंड करून घेते आधी, नंतर पुढची प्रोसेस आपण पाहूया. हे जे शेंगदाण्याची साल काढलेली आहे, शेंगदाणे आपण मिक्सरमध्ये अगदी एकदा फिरकी फिरून घ्यायची आहे आणि तीळही छान गार झालेले आहेत, पाहू शकता इकडं मस्त कुरकुरीत असे वाजत आहे. तर चला आपण करतोय आज तिळाची वडी. तर आता मी शेंगदाणे थोडेसे ओबडधोबड करून घ्यायचे आहेत, तसेच तेल तीळसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये ओबडधोबड करून घ्यायचे आहेत. आणि कढईसुद्धा गरम करायला ठेवलेली आहे. तर पुढची प्रोसेस आपण आता पाहूया. आधी मी शेंगदाणे थोडेसे फिरून घेते. तर पाहू शकता शेंगदाणे या ठिकाणी बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण याच मिक्सरच्या भांड्यात आपण हे तीळ घालणार आहोत. तर मी सगळे तीळ यामध्ये घालून घेते आधी. अगदी ओबडधोबड मी तीळ वाटलेले आहेत, अगदी एक ते दोन सेकंद फिरकी फिरवलेली आहे, मिक्सर फिरवलेला आहे मी. तर पाहू शकताय मस्त, जास्त वेळ नाही आपल्याला हे करायचं कारण की लगेचच तेल तेल सुटतं, असे अख्खाले तीळ दिसले पाहिजे असं वाटायचं आहे. तर तर आता कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये मी घालणार आहे अगदी एक चमचा तूप घालणार आहे. आपल्याला करायचं आहे तूप वितळलेलं आहे, गूळ घालूया आपण कढईमध्ये. आता मिक्स करून घ्यायचं आहे. ॲक्च्युली फक्त आपल्याला काय करायचं आहे, गूळ वितळून घ्यायचं आहे. आता ह्या स्टेजला मी यामध्ये घालते अगदी एक ते दोन चमचे यामध्ये पाणी. पाहू शकताय अगदी एक ते दोन चमचे मी यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी दोन मिनिटात गूळ लगेचच वितळायला सुरू होते.
एक मिनटं झालेला आहे, अजून एक मिनटं आपण वेट करूया. पूर्ण गूळ असा वितळत आहे, पूर्ण पाक करायचा नाही आहे आपल्याला, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. तोपर्यंत इथं मी ताटावरती तूप घातलेलं आहे. आता ताटाला आपण काय करूया, ताटाला तूप लावून घेऊया आपण. सगळं तूप लावून घेते आधी. आता ह्या स्टेजला पाहू शकताय पूर्ण गूळ आपला यामध्ये वितळलेला आहे. प्रोसेस पटकन करायची, गॅस अगदी मंद ठेवायचा आहे आणि जे आपलं हे बॅटर होतं हे बॅटर आपल्याला यामध्ये घालायचं आहे. पाहू शकता इकडं. तर चला सगळं बॅटर मी यामध्ये घालून घेते. आपला दाण्याचा कूट पण होता किंवा शेंगदाण्याचा कूट जो आपण ओबडधोबड वाटला होता तो सुद्धा त्यामध्ये घालायचा आहे. आणि याच्यानंतर ना आपण यामध्ये घालणार आहोत मस्त अशी वेलची पूड किंवा विलायची पावडर एकदम करून ठेवत असते मी, रेसिपी आहे चॅनलवर बघा. आणि पटापट पटापट हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस अगदी मंदच ठेवलेला आहे मी. आणि याचा छान असा एक गोळा करून घेऊया आपण आधी. आणि प्रोसेस पटकन झाल्यानंतर ना मंद गॅस होता तो गॅस बंद करून टाकायचा आहे. आणि आता हे सगळं आपल्याला ताटात यामध्ये ओतायचं आहे. तर पहा आता हे गरम गरम आहेच तोपर्यंत आपण ताटाला ताटामध्ये ओतायचं आहे. आणि ताटाला मी काय केलेलं आहे, आधी तूप लावून घेतलेलं आहे. आणि पटापट पेल्याने ना असं प्रेस करायचं आपल्याला, थापून घ्यायचं आहे. गरम आहे तोपर्यंतच आपण याला पटापट पटापट थापून घेणार आहोत. मस्त प्रेस करून घेते आणि कसलंही चिटकत नाही आहे खाली. मस्त स्क्वेअर आकार आपण काढू शकतो, पाहिजे तशा तुम्ही वड्या याच्या करू शकता. तर आता काय करायचं या स्टेजला चाकू घेऊन आपण याचा आधी कट करून घेऊया. थोडंसं गरम आहे, नॉर्मल आहे तोपर्यंतच आपण पटापट याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. पहा किती सुंदर अशा एकदम व्यवस्थित अशा ही वडी खाण्यासाठी खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागते. आणि मेन तर म्हणजे पाक करायची जास्त गरज नाही, चिवट होत नाही आणि पटकन तोंडात टाकताच विरघळते अशी ही वडी आहे. तर नक्कीच तुम्ही ट्राय करून खाऊ शकता या संक्रांतीला. तर आता संक्रांतीच्या आधी टाकलेली आहे तर बऱ्याच जणांनी करून खावी असं मला वाटतंय. कशी झाली तुम्ही कमेंट करून सांगा. तर तुम्हाला पाहिजे तसा थिकनेस ठेवून याचे आपण वड्या पाडून घेऊया. पहा मस्त खमंग येतो. याच्यावरती तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स वगैरे टाकले तरी चालू शकतं. तर पाहण्यावरूनच तुम्हाला कळत असेल किती ही वडी खुसखुशीत अशी आहे. एवढा असा थिकनेस मी याचा ठेवलेला आहे. तर आधी मी तुम्हाला तोडून दाखवू का, कुठलीही वडी घेऊ शकता तुम्ही. पहा मस्त सुंदर अशा वड्या झालेल्या आहेत एकदम. पहा आता इझी तुटत आहे, खुसखुशीत एकदम, कुठे कडक नाही काही नाही. अगदी लहानांपासून तर मोठ्यापर्यंत अगदी आजी आजोबा सुद्धा खातील अशी ही वडी झालेली आहे. अगदी खुसखुशीत आहे. तर सर्वांनी करून खा आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीवरती नेहमी हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. मी कुठलीही वडी काढून दाखवते तुम्हाला. हे पहा इझी तुटत आहे.
पहा, खूप सुंदर अशी गरम आहे. गरम गरमागरम काढायच्या आणि थंड झाल्या की लगेचच खायच्या. तर चला, हे सगळे आपण काढून घेऊ शकतो. पाक करायचे झंझट कुठेही नाही. आणि दिसत असेल तुम्हाला इकडं कोणतीही वडी काढली तरी खाली कसलीही चिटकलेली नाही. आपण खाली तूप लावलेलं होतं त्यामुळे पाहू शकताय. तर चला, असो, अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही की ही वडी कोणी करणार असेल तर त्याला सुद्धा जमू शकते अशी ही सुंदर वडी आहे. खूप सुंदर तोंडात तोंडात विरघळण अशीच आहे. तर या संक्रांतीला आपल्या यूट्यूब फॅमिलीने ही वडी करून खा आणि मस्त तिळगुळ घ्या आणि गोड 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 बोला, गोड गोड कमेंट करा, गोड गोड लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. संक्रांतीच्या शुभेच्छा तर दिलेल्याच आहे. तर चला, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. भेटूया एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.